औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी या मागणीसाठी नागपुरातील शिवाजी पुतळा चौकात विश्व हिंदू परिषद व बजरंग दलातर्फे सोमवारी सकाळी आंदोलन करण्यात आले असताना औरंगजेबाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. तसेच पोस्टर फाडण्यात आले. यामुळे महाल परिसरात दिवसभर तणावाची स्थिती होती व पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात होता. सायंकाळी दोन गटात तणाव निर्माण झाला व पोलिसांना देखील धक्काबुक्की करत कपडे फाडण्याचे प्रकार झाले. यादरम्यान दगडफेक झाल्याने पोलिसांनी जमावावर नियंत्रण मिळवण्यासाठी अश्रुधुराच्या सुमारे शंभर कांड्यांचा वापर केल्याचे वृत्त आहे. दोन गट एकमेकांविरुद्ध उभ्या ठाकलेल्या गटांनी काही वाहने जाळली. परिणामी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. रात्री उशिरापर्यंत ही परिस्थिती कायम होती. छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती असल्याने शिवाजी पुतळा चौकात सोमवारी सकाळपासूनच गर्दी होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापुढे विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे आंदोलन करण्यात आले. औरंगजेबाची कबर शासनाने लवकरात लवकर काढावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान विहिप, बजरंग दलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. औरंगजेबचा प्रतिकात्मक पुतळा यावेळी जाळण्यात आला. नागपूरसोबतच राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये सोमवारी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे परिसरात दिवसभर तणावाचे वातावरण होते.
मैं आपको लेके आऊँ महल क्षेत्र में। आप देखोगे यहाँ पे जो विश्व हिंदू परिषद ने एक आंदोलन रखा था, औरंगजेब की कब्र हटाओ, उसके बाद में आप देखोगे नमाज अदा होने के बाद शाम की ये जो माहौल की स्थिति आप ये देखोगे जहाँ पे आगजनी हुई है और पुलिस नियंत्रण करने की काफी कोशिश कर रही है, जिसके बाद में आप देखोगे यहाँ पे पुलिस पूर्ण तरीके से स्थिति को नियंत्रण करने में पूरे के पूरे तरीके से अपने तरीके से तैयार है। जहाँ पे पीछे में आइस गो, जो आंसू गोले हैं ये भी दागे जा रहा है, जिसमें से आंखों से पानी निकल रहा है। आप देखोगे इसमें आगजनी आगजनी मेट्रो का जो काम हो रहा है हो रहा है, इसकी मस्ती में इसको आग लगा दी गई है। आप देखोगे पुलिस की स्थिति जो है आप बहुत पकड़ में लाने की कोशिश कर रही है, उसके बाद भी ये स्थिति है। आप देखोगे फायर फायर जो है फायर ब्रिगेड बुला चुकी है, आग को नियंत्रण में ला सके। मैं सचिन मिश्रा आपका दोस्त, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, thank you.
नागपूरमध्ये काही अफवा पसरल्यामुळे धार्मिक तणाव निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये नागपूरने नेहमी शांततेचा इतिहास हे नागपूरची विशेषता राहिलेली आहे. माझी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता प्रस्थापित करावी आणि कोणीही रस्त्यावर येऊ नये. सगळ्यांनी कायदा आणि व्यवस्थेला सहकार्य करावं आणि सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण ठेवण्याची नागपूरची जी परंपरा आहे त्या परंपरेनुरूप आपला व्यवहार करावा. ज्या ज्या लोकांनी चुका केल्या असतील किंवा ज्यांनी गैरकायदेशीर कृत्य केले असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. माननीय मुख्यमंत्र्यांनाही या संबंधातली सर्व माहिती मिळालेली आहे. त्यामुळे आपण कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि प्रेमाचं, सौहार्दाचं उत्तम वातावरण ठेवण्याकरता मदत करावी, पोलिसांना मदत करावी असं माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. नमस्कार.
जे काय नागपुरामध्ये घडलं ते अतिशय धक्कादायक आहे. सगळ्यांनी खरं शांततेनं घ्यायला पाहिजे. आपण महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडणं हे अतिशय निंदनीय आहे. आत्ता हे सगळं थांबलं पाहिजे, सगळ्यांनी व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण संविधानाला मानणारी लोक आहोत. या ठिकाणी सरकारमध्ये बसलेले आदरणीय मुख्यमंत्री आहे, त्यांचं शहर जर जळत असेल तर मग त्याला काय अर्थ उरत नाही. या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणं अतिशय गरजेचं आहे आणि छोट्या छोट्या काही शिल्लक कारणांवरनं एक दुसऱ्यांना भडकवणं बंद झालं पाहिजे. ही तंबी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना पण दिली पाहिजे, सगळ्या नेत्यांना पण दिली पाहिजे आणि हे थांबवलं पाहिजे. बाबा, महाराष्ट्र जपा अशी माझी विनंती आहे.